नमस्कार शेतकरी बांधवांनो, अतिवृष्टी भरपाईची ई kyc कशा प्रकारे करायची आहे तर याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर भरपूर शेतकऱ्यांना याची जी काही रक्कम आहे ते अधिक त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली नाही, तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहेत, त्याचप्रमाणे ई kyc कशा प्रकारे करायची आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले आपली जी काही स्क्रीन आहे तिथं स्क्रीन तुम्हाला इथं शो करेल. तर इथं स्क्रीन आपल्या इथं मोबाईलवरती आपण जे इथं ओपन केलेली आहे, तर तुम्ही तुमची जी काही ई kyc आहे ते आपल्या सरकारची जी काही I D आहे ते तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. जर तुम्ही घरी करू इच्छिता तर, किंवा एखाद्या आपल्या सरकारवरती सेंटरवरती जाऊन तुम्ही तुमचा व्ही के नंबर, आता गावावाईज व्ही के नंबर इथं आलेले आहे, जे काही भरपाईची रक्कम आहे ते कोणत्या शेतकऱ्यांना कोणत्या खात्यामध्ये, त्याचप्रमाणे तुमच्या सर्वे नंबरनुसार जर तुमच्याकडे व्ही के नंबर असेल तर तुम्ही तुमची ई kyc करून घ्यायची आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते जमा होतील. तर आता सर्वात पहिले आपल्या जे काही मोबाईलची स्क्रीनवर तुम्ही इथं बघू शकता, जे की आता आपल्याला व्ही के नंबर टाकायचा आहे. व्ही के नंबर टाकल्यानंतर इथं आपल्याला एक सर्चचं जे काही ऑप्शन आहे तिथं आलेले आहेत, तर त्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचे जे काही संपूर्ण डिटेल्स तुम्हाला इथे येऊन येऊन जाईल. तर त्यामध्ये पहिले जे आहे शेतकऱ्यांचे नाव तुम्हाला इथे दिसेल, गट क्रमांक दिसेल, तुमचं जे काही क्षेत्र बाधित झालेलं आहे म्हणजे तुम्हाला किती क्षेत्र बाधित झालेलं आहे त्याची भरपाईची रक्कम त्यानुसारच तुम्हाला इथं मिळणार आहे. तर इथं आधारनुसार शेतकऱ्यांचे नाव तुम्हाला इथं दिसेल, तुमचे कोणते पैसे जे काही आता तुम्हाला भरपाईची रक्कम मिळणार आहे ते आता तुमच्या कोणत्या खात्यामध्ये जमा होणार आहे ते सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. बँकेचा अकाउंट नंबर चुकीचा जर असेल तर तुम्हाला इथं जे आहे इथं तुम्हाला पटवाराकडे जाऊन तुम्ही तुमचा जो काही अकाउंट नंबर आहे तिथून चेक करून घ्यायचा आहे, जर चुकीचा जर असेल तर. तर बरेच जणांचे जे काही तर तसं काही घाबरण्याचं कारण नाही, जर तुमचा अकाउंट नंबर चुकीचा असेल तर तुमचे पैसे इकडे तिकडे जाणार नाही. ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर अशांमध्येच तुमचे याचे जे काही पैसे आहेत तिथं जमा होतील. तर इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर दिसेल, खाली यायचं आहे तर इथं आपल्याला जे काही एक नंबरचं ऑप्शन दिसेल नो ग्रीव्हन्स, इथं तुम्हाला पहिल्याच ऑप्शनवरती इथं क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला तर आता आपल्या व्ही के नंबर आपण टाकला नाही त्यामुळे असं दिसत आहे. तर इथं तुम्हाला तुमचा ज्या कोणाचा तुम्ही करत आहात त्यांचा मोबाईल नंबरचा जो काही मोबाईल नंबर आहे इथे टाकायचा आहे. त्यानंतर आता ज्या शेतकऱ्यांचा व्ही के नंबर आलेला आहे, भरपूर शेतकऱ्यांचे लिस्ट जे आहे ते मागं पुढे होतात, तर घाबरण्याचं काही कारण नाही. तुमचं पहिल्या लिस्टमध्ये जर नाव नसेल तर दुसऱ्या लिस्टमध्ये येईल. तर इथं तुम्हाला ज्या शेतकऱ्यांचं तुम्ही आता करत आहात व्ही के नंबर टाकल्यानंतर त्याचं किती क्षेत्र बाधित आहे व त्यांच्या कोणत्या खात्यामध्ये किती पैसे जमा होणार आहेत ते तुम्हाला डायरेक्ट तिथं शो करेल, जे की इथं वरे तुम्हाला इथं शो करेल जेव्हा तुम्ही व्ही के नंबर टाकून सर्चवरती क्लिक केल्यानंतर.
इथं आल्यानंतर इथं तुम्हाला तुमचा ज्या कोणाचं शेतकऱ्यांचं तुम्ही करता त्यांचा आधार नंबर इथं तुम्हाला टाकायचा आहे. तर आता आधार नंबर टाकल्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं आहे, जे काय आता आपल्याला सिलेक्ट ऑथेंटिकेशन टाईप इथं देण्यात आलेलं आहे. तर तुम्ही त्याचे जे काही ई kyc आहे ते दोन प्रकारे करू शकता. तर त्यामध्ये जे पहिले जे ओ टी पीच्या थ्रू, म्हणजे त्यांच्या जर आधारला मोबाईल नंबर लिंक असेल किंवा इथं नंबर त्यांनी दिलेला असेल तर इथं त्याचा जो काही नंबर आहे तिथं मोबाईल नंबर, इथं मोबाईल नंबर येतो, ते जर त्यांनी दिलेला असेल तर त्याचं जे काही ओ टी पीच्या थ्रू करू शकता. तर त्यांना थंब वगैरे लावायची काही आवश्यकता नाही ई kyc, तर तुम्ही ओ टी पीच्या थ्रू करू शकता. जर त्यांच्या आधारला मोबाईल नंबर लिंक नसेल तर इथं बायोमेट्रिकचं एक ऑप्शन दिलेलं आहे, त्यांचा आधार नंबर टाकून बायोमेट्रिक यावरती क्लिक करून टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट करून सबमिटवरती क्लिक केल्याच्या नंतर याचे जे काही पैसे आहेत यांचे बहात्तर तासाच्या नंतर यांच्या खात्यामध्ये जमा होईल. जे की ज्यांच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक आहे, म्हणजे याचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये जमा होईल, ज्यांच्या यांच्या जे काही बँक पासबुकला आधार लिंक आहे तर याच्यामध्ये जमा होतील. तर आता कशा प्रकारे चेक करायचं, तर तुम्ही आधारच्या वेबसाईटवरती जाऊन सुद्धा चेक करू शकता की यांच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे. त्यानंतर आता हे काही जिल्ह्यांमध्ये सुरू झालेले आहेत, तर त्यामध्ये आता आपण याची जिल्ह्यांची यादी पाहणार आहोत. तर त्यामध्ये अहमदनगर आहे, आतापर्यंत जे काही याद्या इथं आलेल्या आहेत अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, बुलढाणा, भंडारा, चंद्रपूर, धुळे, त्याचप्रमाणे गडचिरोली आहे. त्यानंतर इथं यवतमाळ आहे, वाशिम आहे, वर्धा आहे, ठाणे आहे, सोलापूर आहे, सिंधुदुर्ग आहे, सातारा आहे, सांगली आहे, रत्नागिरी आहे, रायगड आहे, पुणे आहे, परभणी आहे, पालघर आहे, उस्मानाबाद आहे, नाशिक आहे, नंदुरबार आहे, नांदेड आहे, मुंबई आहे, त्याचप्रमाणे लातूर, कोल्हापूर, जालना, जळगाव, तर अशा जे काही जिल्ह्यांचा हिंगोलीसुद्धा आहे, त्यानंतर गोंदिया, तर अशा भरपूर जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. भरपाईची रक्कम अधिक तुमच्या खात्यामध्ये जर जमा झालेली नसेल व तुमच्या जर काही अडचणी असतील, तुम्हाला व्ही के नंबर मिळालेला नसेल व तुमचे जे काही पैसे आहेत ते अधिक जर जमा झालेले नसेल तर याचं सोल्युशन आपल्या आपल्या Future Information Tech YouTube channel videos आपण अपलोड केलेले आहे. ते व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुमचे जे काही पैसे आहे, भरपाईचे पैसे ते तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओच्या माहितीसाठी आपल्या तुम्ही जर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्व व्हिडिओज डिटेलमध्ये माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.